त्याच्यामुळे बायकांच्या गोष्टी असतात. आता सर, देरकर सर तर आमदार झाले, आता बघूया किरणताई. त्या जशा आधी होत्या तशाच आता सुद्धा आहे. आणि त्या ज्या निरंतर 6-7 वर्षापासून जो हा कार्यक्रम घेत आहेत तो निरंतरने घेत आहेत आणि नंतर पण घेतच राहतील, याचं मला खूप कौतुक वाटते. तर आज आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत, पण थोडं थोडं दोनच शब्दात आहाराविषयी सांगते, ठीक आहे? तर सगळ्या जणींपैकी कोण कोण घरून नाश्ता करून आलेला आहे, जेवण करून आलेलं आहे आणि कोण कोण रिकामी पोटी आले आहे? फक्त या तीन प्रश्नांची उत्तरं मला द्याल. जेवण करून आलेलं आहे त्यांनी हात वर करा. Yes, very good. नाश्ता करून कोण आलेला आहे त्यांनी हात वर करा. नाही. आणि रिकाम्या पोटी कोण आहेत त्यांनी हात वर करा. फक्त दोन तीनच लेडीज आहेत की त्या उपाशी आलेल्या आहेत. आता मॅडमने हा प्रश्न का विचारला बरं? आता इथे आपल्याला छान स्वादिष्ट नाश्ता भेटलेला आहे, बरोबर? I think so, चिवडा आणि जिलेबी. आता खरंच ज्यांचं जेवण झालेलं आहे त्यांना खायची गरज होती का? आणि याचा दुसरा फायदा आहे का? या दोन प्रश्नांची उत्तर हो आहे की नाही आहे? याचा फायदा आहे जिलेबीचा? हा. म्हणजे बघा बरं, आपण आपल्या पोटावर किती अत्याचार करतो. मला एवढं सांगायचं आहे की आपण रोज जे जेवण करतो तेव्हा दोन गोष्टी ह्या लक्षात ठेवायचा, फायदा आणि गरज. फायदा कशाला? जर त्या गोष्टीतून आपल्याला काही पोषक घटक भेटत असेल तर त्या गोष्टीचा फायदा आहे. आणि गरज, आता आपण जेवण करून आलोय ना, मग गरज आहे का हो जेवायची, परत नाश्ता करायची? नाही ना, घरी घेऊन जा ना सोबत. दिलं म्हणजे खायचंच असते का? जेव्हा रात्री जेवाल तेव्हा खा ना तुम्ही. विनाकारण त्या पोटावर, आतड्यावर अत्याचार करायचा आणि मग डॉक्टरकडे यायचं, ॲसिडिटीच वाढली खूप. काहीच तर नाही खाल्लं मॅडम मी, पण तरी पण ॲसिडिटी वाढली. हे काहीच तर नाही खाल्लं हे आहे, पण मनात सांगत नाहीत बरं की मी हे खाल्लं होतं म्हणून, कारण मॅडम ओरडतील, बरोबर ना? मग एवढे ॲसिडिटी म्हणा, हे म्हणा, हे आपले जे आजार असतात ना त्याच्यावर कंट्रोल आपणच ठेवायचा असतो. आणि चरपे मॅडमने आज दोन शब्द नवीन नवीन, म्हणजे त्या खूप सांकेतिक लँग्वेजमध्ये बोलल्या, तेवढी सांकेतिक लँग्वेज मला नाही येणार. रसनेंद्रिय आणि सांगितलं ना मॅडम, जिभेंद्रिय म्हणजे काय हो, कळलं का की डोक्यावरून गेलं? म्हणजे जीभ, जिभेचे चोचले पुरवायचे नाहीत.
कॅमेरा मागं.
बिलकुल नाही. आपल्या जिभेचे चोचले जर तुम्ही पुरवाल तर ते तुमच्या शरीरासाठी घातकच आहेत. तुम्हाला हा तुमचा आहार हा सकसच घेतला पाहिजे. बरेचदा लेडीज कंप्लेंट करतात, "मॅडम, आमचं वजनच खूप वाढत आहे हो." बरोबर आहे, पण वजन वाढतं तर मग मी प्रश्न विचारते, "तुम्ही जेवण काय करता?" "मी जेवतच नाही, एकच पोळी जेवते" म्हणते.
प्रत्येक लेडीज सांगते, एक किंवा दोनच पोळी जेवते म्हणते मी. मग वजन का बरं वाढतंय? का वाढतंय? दिवसभरातून दिनचर्या आपणच ठरवायची आपली. सकाळी उठल्यावर आपण नाश्ता करतो, नाही, चहा घेतो आधी. चहामध्ये तर साखर पाहिजेच आपल्याला, बरोबर? चहा घेतल्यावर मग नाश्ता पण होते, नाश्ता झाल्यावर जेवण पण होते. तुम्ही म्हणणार, मॅडम, काही काही जणी शेतात जातात, छान 4 किलोमीटर पैदल चालत जातात, पण शेतामध्ये तर यांची मस्त डबा पार्टीच होते. छान खूपच सगळ्यांचं वाटून जेवण घेतात, एवढं भरपेट जेवतात की खूपच. मग मला सांगतात, मॅडम, आमचं पैदल चालणंही तेवढंच होते ना, पण जेवावं तर हे तीन भाग जेवायचं, एक भाग रिकामा ठेवायचा, त्याच्यामुळे तुमचं पचन होईल. आणि नंतर संध्याकाळची आणखी दिनचर्या, संध्याकाळी परत आपण चहा तर होतो, संध्याकाळचं जेवण पण होते. आणि वरून आपण म्हणतो किंवा मैत्रिणी कोणती आली की नाश्ता केला तर उपमा केला, जाऊ दे आता तुम्ही घेता, मग माझं पोट भरलेलं आहे बाई, मी आत्ताच जेवली. मैत्रिणी पण म्हणते, काय होते गं जेवली तर? काही नाही होत, थोडंसं तर खा, काय होते, तुझंच वजन वाढते का, आमचंही वजन वाढते ना, आणि एवढूसं खाण्याने काही वजन नाही वाढत. मैत्रीण पण त्याच्यात आणखी सांगते, कारण तिला काही समजत नाही आणि तिला असं वाटते हिचंही वजन वाढलं पाहिजे. बरोबर आहे ना? बायका त्या बायकाच असतात शेवटी. कारण मला तर भरपूर जणच म्हणतात, मॅडम, थोडं तर जेवत जावं. मी जेवण करते हा, दोन टाइम नियमाने जेवण करते हा, पण माझं जर पोट भरलेलं असेल तर त्या पोटावर मी अत्याचार करणार नाही. आणि मला असं वाटते ही पण सवय तुम्ही लावली तर फार छान होईल. बोलायचं भरपूर आहे, पण आता कसं आहे, वेळ कमी आहे आणि तुम्ही पण थोड्या थकलेल्या आहेत, थोड्या म्हणणार मी. त्यामुळे आणखी बरेचसे अध्यक्षीय भाषण पण राहिलेलं आहे. त्यामुळे तुमची सर्वांची तब्येतीची काळजी घ्या, आहार सकस ठेवा, शक्यतोवर ज्वारीची भाकरी खायचा प्रयत्न करा रात्रीच्या वेळेस, सकाळच्या वेळेस जरी पोळी खा, स्प्राऊट घ्या, उसळी वगैरे आहारात ठेवा, कडधान्य ठेवा, जेणेकरून तुमचा आहार चांगला राहील. आता सध्या हिरव्या भाजीपाल्या आहेत, बीट आहे, गाजर आहे, याचा पण आहारात समावेश करा, त्यामुळे तुमचा हिमोग्लोबिन पण वाढेल. आणि कारण बऱ्याचशा लेडीजला हिमोग्लोबिन कमी राहते, त्याच्यामुळे त्यांना बरेचसे प्रॉब्लेम्स तयार होतात. त्याच्यामुळे जेणेकरून आपला आहार सुरक्षित राहावा असा तुम्ही आहार घ्यावा. आणि मी माझे दोन शब्द संपवते. नाही, मला फक्त शुभेच्छा द्यायला सांगितल्या होत्या, पण मी शुभेच्छा तर दिल्या आणि दोन शब्द पण सांगितले. मला इथे तुम्ही छान शांततेने ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम. सांगितल्याप्रमाणे आता नुकतीच संक्रांत झाली, मस्त तिळाच्या पोळ्या, मेथीचे काय बोंड, कोवळ्याचे बोंड पोटात जाऊनच आहे आता आमच्या. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ डावले मॅडम, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र मारेगाव यांच्या व्यवस्थापिका, त्यांना विनंती करते की त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या.
म्हणून फक्त एक लकी लेडी का?
आणि आता सचिननी जाऊ नये, कारण आपला खेळ व्हायचा आहे पैठणीचा, लवकरच होईल.
माझ्या याच्यावर होम मिनिस्टर लिहून एका चिठ्ठी.
हॅलो. सर्वप्रथम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन, तसेच मंचावर अध्यक्ष आणि माझ्या सर्व महिलांनो, आज इथं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हळदी कुंकवाचा, त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्व उपस्थित झाले, त्याबद्दल सुद्धा तुमचे सर्वांचे अभिनंदन.
काहीच नाही.
आणि जे मी एक सांगू इच्छिते की जसं आमचं ऑफिस आहे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत आम्ही गरीब गरजू महिलांपर्यंत पोहोचून त्यांना व्यवसायापर्यंत कसं पोहोचवायचं, कुणाला कोणता व्यवसाय करायचा आहे, गरीब महिला असेल तर तिला वर कसं घ्यायचं आहे व्यवसायाच्या माध्यमातून, अशातून आज ज्या आता लताताईंनी एक सांगितलं तुम्हाला, त्यांना आम्ही बचत गटामध्ये घेतलं पहिल्यांदा आणि एक आमच्याकडे केम प्रकल्प आला होता, त्याच्यामध्ये त्यांना 7,000ची आपण मदत दिली. त्या 7,000मधून त्यांना एक शेळी खरेदी करून दिली ना. आज त्या शेळीच्या माध्यमातून त्यांना 2 ते 3 लाख रुपयापर्यंत इन्कम पण होऊन राहिलं आणि परत त्या इन्कममधून त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण पाणी सुद्धा करून राहिल्या. आणि परत आणखी पहिल्यांदाही मिळाल्या आणि आता यावर्षी पण आम्ही दिलेल्या आहे त्यांना शेळ्या 5,000मध्ये त्यांना पाच शेळ्या दिलेल्या आहेत. आणि त्या शेळ्यामधूनच त्यांनी जास्तीत जास्त व्यवसाय करून राहिला. तसाच एक शासनाचा उपक्रम सुद्धा चालू आहे, PMJP आणि CMGP म्हणजे महिलांसाठी व्यवसायासाठी चालू आहे. 35% अनुदान आहे. तर याच्यात 35% सरकारकडून अनुदान आहे आणि 90